ॐ ॐ सहना भवतु, सहनौ भुनक्तु, सह वीर्यं करवावहै, तेजस्विनावतीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांती. भगवद् गीता हा ग्रंथ नाही, फक्त ग्रंथ नाही, ज्ञानदानाचे गुरु शिष्य परंपरा हे सर्वात महत्वाचं स्रोत आहे, जे आध्यात्मिक ज्ञान हजारो वर्षापासून आता सुद्धा आपल्यापर्यंत पोचतं. संपूर्ण ज्ञान हे लिहून ठेवता येत नाही, शब्दामध्ये कैद करता येत नाही. It requires expression beyond the words. हे आध्यात्मिक ज्ञान जे वेदांमध्ये दिलेलं आहे ते गुरु शिष्य परंपरेने वर्षानुवर्ष पुढच्या पिढीपर्यंत पोहोचत गेलेलं आहे आणि संपूर्ण जग त्याचा उपयोग करतं. भगवद् गीता हे एकमेव असं जगातलं भाष्य की जे जगातील 400 पेक्षा जास्त भाषांमध्ये भाषांतरित झालेलं आहे आणि उपयोगात येतं. कारण हे असं भाष्य आहे जे प्रत्यक्ष भगवंतांनी साधकाला दिले.
इतर ग्रंथ कोणत्या तरी साक्षात्कारी पुरुषाने त्याला जो साक्षात्कार झाला तो त्याने शब्दांमध्ये दिलेला आहे आणि तो वाचून लोक शिकतात. पण भगवद्गीता हे प्रत्यक्ष भगवंतांच्या मुखामधून अर्जुनाला दिलेलं ज्ञान आहे. असं का? प्रस्थानत्रयी आपण ऐकलं असेल ना, तीन टप्प्यांमध्ये ज्ञान दिलं जातं. स्मृती, श्रुती आणि ब्रह्मसूत्र. स्मृती आणि श्रुतीमध्ये तुम्हाला ज्ञान दिलं जातं आणि ब्रह्मसूत्रामध्ये त्या ज्ञानाचा उपसंहार, म्हणजे जे ज्ञान ग्रहण करताना साधकाला कळलं नसेल असं शब्दांपलीकडचं किंवा इन बिटवीन जे नॉलेज आहे ते ब्रह्मसूत्रामध्ये दिलंय. म्हणजे जेणेकरून तुम्ही जे पण श्रवण केलेलं आहे ते मनन कराल, चिंतन कराल आणि मोक्ष प्राप्त कराल. ब्रह्मसूत्र. सर्व वेद, उपनिषद हे स्मृतीमध्ये आहेत. आणि त्याच्यावर श्रुती लिहिले गेलेल्या आहेत. सर्वोच्च श्रुती जी मनुष्य ग्रहण करू शकतो ती म्हणजे भगवद् गीता. संपूर्ण वेदांचं ज्ञान जे मनुष्याला आवश्यक आहे आयुष्य जगण्यासाठी, हे भगवद्गीतेमध्ये दिलेलं आहे. अर्जुन म्हणजे सर्वसामान्य मनुष्य जो तुमच्या आपल्यासारखा आहे. मनुष्याला आयुष्यात जगण्यासाठी संघर्ष हा करावाच लागतो आणि जो क्षण अर्जुनाच्या आयुष्यात आलेला आहे महाभारतामध्ये युद्धाचा, जेव्हा गीता त्याला प्रदान करण्यात आली, हे गीतेचं ज्ञान देण्यात आलं, तो तसा क्षण आणि तो क्षण प्रत्येकाच्या आयुष्यात येतो.
आजकालच्या जगात तर बऱ्याच वेळा येतो, हे करू ते करू, काय करू नाही करू. तुमची विवेक बुद्धी सतत तुम्हाला वापरता यावी यासाठी या ग्रंथाचं अध्ययन अत्यंत आवश्यक आहे. हा ग्रंथ म्हणजे वेदांतिक ज्ञानाचा संपूर्ण सार आहे आणि तो अशा पद्धतीने भगवंतांनी दिलेला आहे. वेदव्यास म्हणजे भगवंतांचा अवतारच. हे ज्ञान सर्वसामान्य मनुष्याला सुद्धा प्राप्त करता येईल आणि उपयोगात आणता येईल अशा पद्धतीने वेदव्यासांनी आपल्यासमोर ठेवलेलं आहे. शंकराचार्य यांनी हे ज्ञान पहिल्यांदा डॉक्युमेंटेड केलं आणि ते भगवद्गीतेच्या स्वरूपात आपल्याला उपलब्ध झालं, परंतु ते संस्कृतमध्ये होतं. अद्वैतवादाचे जनक म्हणजे शंकराचार्य. द्वैतवाद प्रचलित होता, मी आणि ब्रह्म. शंकराचार्यांनी द्वैतवादाचा अद्वैतवाद केला. अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे. ही चार ब्रह्मवाक्य प्रचलित केली. प्रथम ब्रह्मवाक्य प्रज्ञानम ब्रह्म. ब्रह्म म्हणजे काय, देव म्हणजे काय, तुम्हाला कसं कळेल देव? म्हणून प्रज्ञानम ब्रह्म म्हणजे ही प्रज्ञा ही तुमची जाणण्याची शक्ती, ज्यामुळे तुम्ही जीवन जगता, ती शक्ती म्हणजेच ब्रह्म आहे. तुम्ही काय जाणता हे ब्रह्म नाही, तुम्हाला ज्याच्यामुळे जाणीव निर्माण होते तो ब्रह्म आहे. प्रज्ञानम ब्रह्म. हे जाणलं सत्य, प्रज्ञा ही जाण म्हणजेच ब्रह्म आहे. त्यानंतर हे ज्या ज्ञानी साधू पुरुषांनी जाणलं, ऋषीमुनींनी जाणलं, त्यांनी हे शिष्याला प्रदान केलं. सर्वोच्च ज्ञान प्रदान करण्याची पद्धत म्हणजे दुसरं ब्रह्मवाक्य तत्त्वम असि. तत् म्हणजे ते ब्रह्म, त्वम म्हणजे तुमच्यामध्ये असलेला ब्रह्माचा अंश, तुमच्यामध्ये असलेला ब्रह्म, असे म्हणजे एकच आहे.
याला उपदेश वाक्य म्हणतात. कोणी कोणाला जर उपदेश करू शकत असेल तर या पद्धतीने उपदेश करू शकतो, जो सर्वोच्च आणि सर्वोत्तम आहे. म्हणून याला श्रुती भाष्य म्हणतात, जे श्रवण करून तुम्ही ग्रहण करू शकता आणि ज्याचा प्रत्यक्ष उपयोग करू शकता या जगामध्ये. तत्त्वम असी या उपदेश वाक्याचा आपण अर्थ अधिक सखोल समजून घेऊया. 6, 1 ते 6, 7 ते 12 आणि 13 ते 18 असे तीन तीन अध्यायांचे तीन भाग आहेत. पहिला अध्यायांचा भाग त्वम म्हणजे तुमच्यामध्ये असलेला ब्रह्म, आणि दुसरा भाग तत् म्हणजे ते ब्रह्म, आणि तिसरा भाग म्हणजे ते एकच आहे याचं तत्वज्ञान, आत्मज्ञान, ब्रह्मज्ञान. आणि शेवटचा अध्याय मोक्ष कर्म संन्यास योग. कर्म करत असताना कर्मापासून संन्यास प्राप्त करून तुम्ही मोक्ष कसा प्राप्त करता याचं ज्ञान, सर्वोच्च ज्ञान, तिची पद्धत आहे. पहिले 6 अध्याय म्हणजे कर्मयोग. तुम्ही जसे आहात त्या स्थितीतून तुम्ही कर्म कसे जाणार, तुमच्यासाठी योग्य कर्म काय हे कसं जाणार, आणि तुमचं सर्वोच्च ध्येय काय हे जाणार, आणि त्यानंतर तिथपर्यंत पोहोचा. ध्यानयोग 6वा अध्याय, त्याला आपण मेडिटेशन म्हणतो. स्वतःमधील ब्रह्म जाणा, स्वतःमधील तो देव जाणा. 6व्या अध्यायाच्या शेवटी भगवंतांनी फार सुंदर सांगितलेलं आहे. भगवंत साधकाला म्हणतात, तू कर्मी, तपस्वी आणि ज्ञानी बनू नको, तू योगी बन. योग म्हणजे काय? जे तुम्हाला त्या ब्रह्माशी एकरूप करते ती पद्धती म्हणजे योग. त्वम आणि तत्, तत् आणि त्वम याला एकरूप करते ती पद्धती म्हणजे योग. भगवंत इथे म्हणतात कर्मी बनू नको, तपस्वी बनू नको, ज्ञानी बनू नको. याचा अर्थ काय? ते तर मनुष्य करतोच, कर्म करतो, भक्ती करतो, ज्ञान प्राप्त करतो, परंतु हे करत असताना त्याच्या साधना आहेत.
त्याच्यामध्येच गुंतून जातो. काही लोक कर्म करत असताना मी निस्वार्थ कर्म करतोय, मी सर्वोच्च कर्म करतोय, मी वेदांमधील विधीप्रमाणे कर्म करतोय असं म्हणत त्या कर्मांमध्येच गुंतून जातो. का? कारण ते कर्म सर्वोच्च आनंद देतात तुम्हाला. जो आनंद जगात मिळत नाही तो परमार्थिक कर्मांमध्ये मिळतो. म्हणून मनुष्य त्याच्यामध्येच गुंतून जातो आणि त्यालाच सत्य मानतो, त्यालाच देव मानतो, मोक्षापर्यंत पोहोचतच नाही. तीच गोष्ट तपस्वीची. तपस्वी भक्ती करतो, त्या परमात्मा परमेश्वराला शरण जातो आणि त्या भावभावनांमध्येच गुंतून जातो, मनाच्या खेळामध्येच गुंतून जातो. आणि त्या साधना म्हणजे सर्वोच्च सत्य असं म्हणतात. त्या साधना म्हणजेच प्रत्यक्ष देव. जेव्हा आपण पाहतो साधक भजन कीर्तन ह्याच्यामध्ये गुंतून जातो, इतका गुंतून जातो की तो स्वतःला विसरतो. तो सर्वोच्च आनंद आहे भक्ती योगाचा. त्याची परमात्मा परमेश्वराच्या प्रती भक्ती सत्य खरी असते आणि परिपूर्ण असते, म्हणून तो स्वतःचं भान विसरतो, परंतु तो त्या भक्तीमध्येच गुंतून राहतो. उदाहरणार्थ अभंग म्हणतो, अभंगामध्येच गुंतून राहतो. शास्त्रातले स्तोत्र म्हणतो, त्या स्तोत्रांमध्येच गुंतून राहतो. सामवेदातील छंद हे मनुष्याला वेड लावतात, इतके सुस्वर आणि सुंदर आहेत. मनुष्य त्याच्यातच गुंतून राहतो आणि प्रत्यक्ष देवाचा अनुभव करण्याचा त्याला भास निर्माण होतो. पण देवाचा अनुभव येणार कसा? तो तर या शरीराच्या, मनाच्या, बुद्धीच्या पलीकडचा आहे आणि त्याला सत्य मानतो, तोच देव मानतो. त्याच्या भक्तीच्या साधनांमुळे त्याला जो साक्षात्कार होतो त्यालाच आत्मसाक्षात्कार मानतो आणि त्याच्यामध्येच गुंतून जातो. भगवंत म्हणतात तेही करू नको, कारण ते शाश्वत नाही. जसं कर्म करून तुम्हाला देव दिसेल किंवा कळेल तोही शाश्वत नाही, तसं भक्ती करून सुद्धा प्राप्त होणारा देव शाश्वत नाही. कर्म करून जेव्हा तुम्ही तुमच्या वासना कमी करता, त्यागी बनता, तेव्हा तुमच्यामध्ये भक्ती ही बिल्ट होत जाते परमात्मा परमेश्वराच्या प्रती, त्याच्यावरचा विश्वास दृढ होत जातो.
म्हणजे पहिल्या 6 अध्यायांमध्ये दिलेल्याप्रमाणे तुम्ही कर्म केलं तर नंतर 6 अध्यायांमध्ये तुमची भक्ती परिपूर्ण होईल. 12वा अध्याय भक्तियोग तेच सांगतो, भक्ताचे गुण, ते गुण तुमच्यामध्ये आत्मसात केल्याने तुम्ही भक्त बनाल, परमात्मा परमेश्वराला पूर्णतः त्याच्यामध्ये एकरूप व्हाल. जे विश्वरूप दर्शन 11व्या अध्यायामध्ये भगवंतांनी दिलेलं आहे ते दर्शन तुमच्यामध्ये परमनंट राहील आणि तुम्हीच अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे, हे सत्य अनुभवाल. कसं? नदी जाते उगमापासून, अनेक कष्ट घेते, वेळे करते वगैरे वगैरे करून शेवटी समुद्राला मिळते. जोपर्यंत ती समुद्राला मिळत नाही तोपर्यंत तिचं स्वतःचं अस्तित्व असतं, पण ज्या क्षणी ती समुद्रात मिळते त्या क्षणी तिचं स्वतःचं अस्तित्व संपतं आणि ती समुद्र बनते. तीच परिस्थिती मनुष्य जगामध्ये कर्म करत करत भक्तीने ज्ञानाचा उपयोग करून, कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग, तीनही योगांचा उपयोग करून शेवटी ब्रह्मामध्ये विलीन होतो. पण तो विलीन होत नाही. कसा? तत्वम त्वम कर्मयोगा तुम्हाला कळलं तुम्ही म्हणजे काय, ध्यानयोग. नंतर तत् ज्ञान विज्ञान योग, त्याच्याद्वारे प्राप्त ज्ञानाचा उपयोग केला. त्याच्यानंतर तुमचं ध्येय चांगलं जाणलं, अक्षर ब्रह्मयोग. त्यानंतर तिथपर्यंत पोहोचण्याचं राजविद्या राजगुह्य योग, राजविद्या प्राप्त केली. राजगुह्य म्हणजे सर्वोच्च रहस्य काय? परमात्मा परमेश्वर ब्रह्म, हे कळलं. नंतर 10व्या अध्यायामध्ये विभूती, तो कुठे कुठे आहे हे तुम्ही जाणलं, भगवंतांनी ते स्पष्ट केलं आणि तुम्हाला कळलं नाही म्हणूनच तुम्ही विचार करताय की अरे बाबा मी कुठे फिरू, किती तीर्थक्षेत्र आहेत, किती ज्ञानाचं भंडार आहे, मी काय काय करू. त्यापेक्षा तुम्ही म्हणतात मला एकच असं काहीतरी द्या की ज्याच्याने मला मोक्ष प्राप्त होईल, विश्वरूप दर्शन योग. आणि भगवंत एकाच रूपामध्ये सर्व दर्शन देतात. तसं ग्रंथांमध्ये, याला सुरुवातीला आपण ग्रंथ म्हटलं नाही, हे परमार्थिक साधन आहे. तसं ग्रंथांमध्ये विश्वरूप दर्शनाची क्षमता असलेला परमार्थिक साधन म्हणजे भगवद्गीता.
हे उपनिषदांपासून आलेलं आहे. जे उपनिषद खूप आहेत, 118 पेक्षा जास्त उपनिषद मानले जातात, आहेत असं म्हणतात. पण आज जास्तीत जास्त 10 उपनिषद आपल्याला शिकायला मिळतात किंवा अवेलेबल आहेत म्हणायला हरकत नाही. तसे आहेत 26-28, परंतु कळतील आणि शिकवतील असे गुरु सुद्धा नाही अवेलेबल. ज्यांना येतं, जे शिकवतील आणि सामान्य मनुष्याला कळेल किंवा साधकाला कळेल असं कोणीच नाही. 10 उपनिषद आहेत की जे प्रचलित आहेत आणि शिकवले जातात, ते सुद्धा फार कमी ठिकाणी. हिमालयामध्ये तुम्हाला शिकायला मिळतात, तिथले गुरु तुम्हाला शिकवतात. बाकी उपनिषद शिकवतो कोण? 1, 2, 4 उपनिषद शिकवतात आणि त्याच्यातच मनुष्य समाधानी होतो आणि त्याला वाटतं की अरे मला तर देव कळला आणि मी तर योगी बनलो, ज्ञानी बनलो, आणि स्वतःलाच देव समजून जगामध्ये वागतो. असे स्वतःहून स्वतःला सद्गुरू म्हणणारे किती लोक आहेत जगामध्ये? आहेत का ते सद्गुरू? भक्ताचं पहिलं लक्षण दिलं भक्तियोगामध्ये भगवंताने, अद्वेष्टा सर्वभूतानाम. आहे का तो गुण या सद्गुरूंमध्ये? जेव्हा तुमची अनन्य चिंतयंत भक्ती परमात्मा परमेश्वरावरती स्थिर होते तेव्हा तुम्ही परमात्मा परमेश्वरामध्ये विलीन होता, परिपूर्ण शरण जाता. त्या सर्वोच्च आत्मसाक्षात्काराच्या स्थितीपर्यंत पोहोचता. साक्षात्कार झालेला आहे. 7व्या अध्यायापासून 11व्या अध्यायापर्यंत विश्वरूप प्रदर्शन योग साक्षात्कार मिळालेला तुम्हाला. परंतु अर्जुन विश्वरूपाकडे पाहतो, तुम्ही देवाकडे पाहता. म्हणजे द्वैतवाद राहतोच, तुम्ही आणि देव. तो द्वैतवाद संपवण्यासाठी तिसरा भाग अशी, it is one and the same, त्याला ज्ञानयोग म्हणतात. पहिला भाग कर्मयोग. कर्मयोग म्हणजे प्युअर कर्म नाही. कर्मयोग म्हणजे मनुष्य जे पण करू शकतो ती गोष्ट. काय करू शकतो मनुष्य? योगाचरण करू शकतो. कोणत्या योगांचा? कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग. या तीनही योगांचा उपयोग करून जेव्हा तो संन्यासी बनतो, नंतर त्यागी बनतो, तेव्हा त्याला देव कळतो स्वतःमधला आणि सर्वत्र असलेला.
युनिटी इन डायव्हर्सिटी कळते. हे डायव्हर्स जगामध्ये असलेली युनिटी कळते आणि that is one and the same. हे केव्हा कळतं? शेवटी त्याचं ज्ञान 13वा अध्यायापासून 18 अध्यायापर्यंत दिलेलं आहे. अशी जेव्हा भक्ताचे गुणधर्म तुम्ही धारण कराल आणि तत् कळेल, त्वम कळेल, पण तरी सुद्धा द्वैतवाद राहील. त्याच्यापासून अद्वैतवाद म्हणजे अहम ब्रह्मास्मी इथपर्यंत पोचण्याचा, म्हणजे दुसऱ्या ब्रह्मवाक्यापासून तत्वमसीपासून चौथ्या ब्रह्मवाक्यापर्यंत अहम ब्रह्मास्मी इथपर्यंत पोचण्याचा प्रवास तिसरं ब्रह्मवाक्य अयम आत्मब्रह्म. हे रिअलाइज होण्यासाठी तुम्हाला तिसऱ्या विभागाचं अध्ययन करणं आवश्यक आहे. तेव्हा श्रवण तुम्ही बाहेरून जे पण काही घेऊ शकता तो ज्ञान योग म्हणजे त्याचा उपयोग करून तुम्ही अहम ब्रह्मास्मी या सर्वोच्च स्थितीपर्यंत पोहोचू शकता. म्हणून श्रुती, स्मृती आणि श्रुती म्हटलेलं आहे. वेद, उपनिषद आणि भगवद्गीता, स्मृती, श्रुती. इथे बाहेरून होणारे इम्पोर्ट संपतं. मग ते झाल्यानंतरही साधक जेव्हा चिंतन करतो, ब्रह्मध्यानामध्ये लीन होतो, तेव्हा तरी सुद्धा द्वैतवाद आहेच. त्याच्यापासून मुक्तीसाठी ज्या काही गोष्टी सुटलेल्या आहेत त्या गोष्टी परिपूर्णतः करण्यासाठी म्हणून ब्रह्मसूत्र दिलेले आहे. याला प्रस्थानत्रय म्हणतात. प्रस्थान ब्रह्मापर्यंत पोहोचण्याच्या स्थितीतील या तीन तुमच्या अवस्था. हे आध्यात्मिक ज्ञान इतकं प्रचंड आहे, वेद इतके प्रचंड आहेत, उपनिषद इतके आहेत की सामान्य मनुष्याला ते ग्रहण करणं जवळजवळ शक्यच नाही. किती वर्ष करेल? आणि आजच्या जगाचा विचार केला, कळतं कोणाला संस्कृत? गुरुजींना आता कळतही नाही पूर्ण. म्हणून गुरुजींनी किंवा शिष्यांनी हे ग्रहण करणं सोडून द्यायचं का? देवाला तर सर्व भाषा कळतात. संस्कृत ही भाषा मनुष्यानेच तयार केलेली, पण भाषेमध्ये न गुंतून जाता आपण त्याच्या पलीकडे जायला पाहिजे. शंकराचार्य म्हणतात भज गोविंदम मध्ये, भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. तुझी मती मूढ आहे म्हणून भज गोविंदम, गोविंदाचं भजन कर. म्हणजे काय, जे पण श्रुती आणि स्मृतीमध्ये जे ज्ञान तू प्राप्त केलेलं आहे त्याचा प्रत्यक्ष उपयोग कर. ते करण्यामधील ज्या अडचणी आहेत, तत्वम कळलं, असी कळलं, तरी सुद्धा मनुष्य सर्वोच्च ऋषीमुनी बनतो, साधक बनतो. जसं पतंजली महाराज ऋषी किंवा वशिष्ठ मुनी, दुर्वास ऋषी त्या स्थितीपर्यंत पोचलेत, परंतु तरी सुद्धा शेवटी ते परमात्मा परमेश्वरामध्ये विलीन होऊ शकले नाही. त्या सर्वोच्च स्थितीमध्ये पोचल्यानंतर त्यांना जो ब्रह्मज्ञान झालेला आहे त्या सर्वोच्च स्थितीमध्ये पोचलाय, परंतु प्रारब्ध वासना संपवायच्या बाकी आहेत, म्हणून संपवण्यासाठी जे आयुष्य ते जगतायत त्या आयुष्यामध्ये ब्रह्मसूत्राचं निर्माण केलं गेलं. ते वेदव्यासांनी स्पष्ट केलेलं आहे. वेदव्यास तर प्रत्यक्ष परमात्मा परमेश्वराचे अवतारच आहेत, पण त्या स्थितीमध्ये जेणेकरून प्रारब्ध वासनाही संपेल आणि पूर्ण महासमाधी प्राप्त होईल. योग साधना, त्यानंतर योग साधनांचं आचरण केल्यानंतर तुम्ही उपरती प्राप्त करता. उपरती प्राप्त केल्यानंतर जेव्हा तुम्ही पुढे जाता, अधिक ज्ञान प्राप्त करता, तत्वमसी जेव्हा तुम्हाला पूर्णतः कळतं तेव्हा तुम्ही दुसऱ्या स्टेजमध्ये जाता, जिथे तुम्हाला समाधी लावता येते, जिथे तुम्हाला एकाग्रता प्राप्त होते आणि जिथे तुम्ही तत्वमसीचा अनुभव घेऊ शकता. आणि त्यानंतर शेवटी साधना दिलेली आहे. ब्रह्मसूत्राचं ग्रहण करून प्रत्यक्ष ध्यान साधना करता आणि शेवटी मोक्ष प्राप्त. त्या स्टेजेस आहेत, त्याच्यासाठी या प्रस्थानत्रयी आहे, स्मृती, श्रुती आणि ब्रह्मसूत्र. म्हणून कोणी कोणाला जर उपदेश करू शकत असेल, मनुष्य जर जाणू शकत असेल सत्य किंवा आध्यात्मिक ज्ञान, तर ते तत्त्वम असी भगवद्गीता.
आपली जशी क्षमता आहे तसं आपण ग्रहण करतो. तुम्ही म्हणाल, गुरुजी तुम्ही भगवद्गीताच शिकवतात 12 वर्षापासून, कारण कोणी कोणाला ज्ञान द्यायचं तर याच्याप्रमाणेच देऊ शकतात. याच्या पुढची स्टेज तुमची तुम्हाला अचीव करायची. ज्ञान कोणी कोणाला देऊ शकत असेल तर ते तत्त्वम असी उपदेश वाक्य. बाकी ज्ञान तुमचे जे डाऊट्स क्लिअर झाले नसतील श्रुतीमुळे, श्रवण केल्यामुळे, ते डाऊट्स तुम्ही तुमच्या गरजेनुसार पूर्ण करा. तुम्ही उपनिषदांचं अध्ययन करा, म्हणजे जेणेकरून ह्याच्यातले डाऊट नसतील ते तुम्हाला कळतील. काही तुम्हाला कर्मयोग कळत नसेल तर वेदांमध्ये जा, वेदांमधले कर्मकांड जाणा. आणि हे सर्व कळल्यानंतर प्रत्यक्ष अनुभूती होत नसेल तर ब्रह्मसूत्रांचा उपयोग करा, यांचं रिलेशनशिप जाणा आणि त्याच्यातून बाहेर जा. That stage you need to cover. त्याला आपण अनुभूती म्हणतो. गुरुजी अनुभव देऊ शकतात तुम्हाला त्या स्थितीपर्यंतचा, परंतु अनुभूती आत्मसाक्षात करायची ही तुमची तुम्हाला प्राप्त करायची. It cannot be outsource. गुरु तुम्हाला मदत करू शकतो, पण तुमचं आयुष्य तुम्हाला जगायचं आहे, तुम्हाला अनुभूती स्वतःहून प्राप्त करायची. अशा प्रकारे हे भगवद्गीतेचं ज्ञान आहे जे आपण पुढच्या सत्रापासून श्लोकावार ग्रहण करायला सुरुवात करूया. हरिओम.